गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. काल आलेल्या न्यू अपडेटनुसार जिल्हा परिषद भरती पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे वेगवेगळ्या जिल्हा परिषदा आहेत त्यामध्ये परत एकदा दोन हजार पंचवीस सव्वीस करिता पदभरतीची होणार आहे. त्यामधील सगळ्यात महत्वाची जिल्हा परिषद अमरावती याचं जे अपडेट आलेलं आहे त्यामध्ये एकूण किती पदं आहेत, कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे, जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे आणि त्या पदाकरिता नेमकी पात्रता काय असणार आहे, कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहेत, तर या संपूर्ण बाबी संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये मेगा ऑफर आहे दसऱ्यानिमित्त आणि दिवाळी निमित्त आपण सगळ्या बॅचेसवरती साठ टक्के डिस्काउंट देत आहोत. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर असेल, एएनएम जेएनएम असेल, स्वच्छता निरीक्षक, जिल्हा परिषदमध्ये जेवढे काही पद निघणार आहेत, आरोग्य सेवक, स्वच्छता निरीक्षक, A N M G N M, lab technician, lab assistant असेल किंवा नगर परिषद भरती असेल, या सगळ्या बॅचेसवरती ऑफर आहे. कोणतीही बॅच तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये एक वर्षाकरिता आपण देणार आहोत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल करणं अपेक्षित आहे. यावरती तुम्हाला कॉल केल्यानंतर डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेला आहे जिल्हा परिषद अमरावती सेवाकर्मी कार्यक्रम गुणांकन, त्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघूया आपण. आकृतीबंध याला प्राप्त झालेला आहे, सेवा प्रवेश नियम सुद्धा प्राप्त झालेले आहेत, तयार केलेले आहेत त्यांनी आणि शासनाला सुद्धा आकृतीबंध पाठवलेला आहे जिल्हा परिषदेमार्फत. सर्व संवर्गाची अद्ययावत ज्येष्ठता सूची म्हणजे यांचं जे प्रमोशन असेल, पदोन्नती ते पण झालेले आहे, म्हणजे जेणेकरून पदोन्नतीने नियुक्तीची स्थिती पण सुद्धा या ठिकाणी अं कमाल जे गुण आहेत त्यांनी मिळवलेले आहेत. म्हणजे यांचं जे तयार झालेले आहे प्रोसिजर पूर्ण कंप्लीट, अनुकंपा नियुक्ती असेल, बिंदू नामावली सुद्धा तयार झालेली आहे. त्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक अद्ययावत करणे वीस पैकी वीस गुण या ठिकाणी या जिल्हा परिषदेला मिळालेले आहेत. परत पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघायचा म्हणजे तुम्हाला पुढे कळणार आहे, नाहीतर नुसतं हे सांगितले सर अजून राहिले तर सांगतोय. ऐका आता, कार्यालयात सरळ सेवा नियुक्तीमध्ये रिक्त पदांचे प्रमाण गट क आणि गट ड, तांत्रिक अतांत्रिक दोन्ही पदांचा आपण बघणार आहोत. नेमकी सद्यस्थिती काय आहे, आकृतीबंधामध्ये काय म्हटलेलं आहे त्यांनी. सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदांचे प्रमाण मंजूर पदे सात हजार पाचशे सत्तेचाळीस आहेत, कार्यरत पदे सहा हजार चारशे एकोणसाठ म्हटलेले आहेत त्यांनी. रिक्त पदे एक हजार अठ्ठ्याऐंशी आहेत जिल्हा परिषद अमरावतीमध्ये आणि रिक्त पदांचे प्रमाण चौदा पॉईंट बेचाळीस टक्के. त्यानंतर बिंदू नामावली प्रमा बिंदू नामावली करणे, कार्यालयातील एकूण संवर्गापैकी किती संवर्गाचे बिंदू नामावली प्रमाणित करून घेतलेल्या आहेत तर यामध्ये शंभर टक्के म्हटलेलं आहे. ओके, काम पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर अनुकंपा नियुक्ती, ठीक आहे, ज्यांचं आई वडील भाऊ बहीण भाऊ कोणी जर सर्व्हिसला असतील त्यांचे पण त्यांना नियुक्ती डायरेक्ट दिली देण्यात आलेली आहे. कालच तो प्रोग्राम झालेले ते बघितलं असेल तुम्ही. त्यानंतर जे कार्यालयातील कर्मचाऱ्यांचे केंद्र शासनाच्या ऑनलाईन प्रशिक्षण प्लॅटफॉर्म पोर्टलवर रजिस्ट्रेशन केल्याचे प्रमाण, हे पण आपल्या काही महत्वाचं नाही. आपल्याला फक्त पदभरती संदर्भात माहिती बघायची, जाहिरात. आता बघा पुढे दिलेलं आहे त्यांनी कार्यालयातील कर्मचाऱ्यांची किंवा जे परत जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, आकृतीबंध तयार केलेले आहे, त्याचा सेवा नियम अद्ययावत करण्याची टक्केवारी शंभर टक्के म्हणजे आठ हजार एकशे चौदा जे कार्यरत आहेत किंवा परत जे भरली जाणार आहेत त्यांच्याकरिता सेवा प्रवेश नियम काय असणार आहेत ते पण या ठिकाणी त्यांनी पूर्ण प्रक्रिया कंप्लीट केलेली आहे. आता काय म्हटलेलं आहे विवरणपत्र तीन मध्ये बघूया. ग्रामविकास विभागाच्या अधीनस्थ सेवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कार्यरत कर्मचारी यांच्या विभागाकडून करण्यात आलेली गुणांकन सेवा विषयक आठावा आढावा जिल्हा परिषद अमरावती यामध्ये वित्त विभागाच्या अकरा दोन दोन हजार सोळाच्या सूचनानुसार, ओके, दोन हजार सोळा नंतर विभागाच्या अधीनस्थ जिल्हा परिषद आस्थापनापैकी किती आस्थापनाचा आकृतीबंध सुधारित करण्याचा करण्याची कारवाई पूर्ण करण्यात आलेली आहे. तर सद्यस्थिती जिल्हा परिषद आस्थापनांना आकृतीबंध अद्ययावत करण्याची काही राहिलेले आहेत पदांचा त्यांचं कार्यवाही सुरू आहे असं म्हटलेलं आहे. त्यानंतर सेवा प्रवेश नियमाबद्दल बघूया आपण. म्हणजे आपल्याला ज्या सेवेमध्ये रुजू व्हायचं आहे, कारण कालच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काय म्हटलेलं आहे की आपल्याला काळानुसार प्रत्येक पदाचं शैक्षणिक पात्रता ते चेंजेस करावे लागतात, त्याला आपण सेवा प्रवेश नियम म्हणतो. तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे त्याला पात्रता काय राहणार आहे, ओके, त्याकरिता कार्यालयातील एकूण संवर्गापैकी किती संवर्गाचे सेवा प्रवेश नियम तयार करण्यात आले आहेत, अद्ययावत कर, करण्याची कार्यवाही पूर्ण झाली आहे का याचं प्रमाण. तर सद्यस्थिती जिल्हा परिषद संवर्गाचे सेवा प्रवेश नियम अद्ययावत करण्याची कार्यवाही सुरू आहे असं म्हटलेलं आहे त्यांनी. तर आता याचा बघून घ्या तुम्ही, मंजूर पद किती आहेत. साधारणतः ZP अमरावतीमध्ये एक हजार अठ्ठ्याऐंशी पदाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि जाहिरात कधी येणार आहे तर दोन हजार सव्वीस दोन हजार सव्वीस मध्ये जिल्हा परिषदेची जाहिराती. यामध्ये सुभाष इंगळे उपसचिव गोग वळवी आहेत आणि एकनाथ ढवले ढवले सर आहेत प्रधान सचिव ग्राम विकास प्रशासन सामान्य प्रशासन विभागाचे. तर ही जाहिरात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन ते तीन महिन्यामध्ये येणार आहे, वर्षाअखेरीस सुद्धा येऊ शकते आचारसंहिता संपल्यानंतर. तर आपल्याला काय करणं गरजेचं आहे, अपडेट कशासाठी दिलेला आहे की बरेच विद्यार्थ्यांची जाणून घेण्याची इच्छा होती की जिल्हा परिषद मार्फत पण म्हणजे जिल्हा परिषदची पदभरती होणार आहे किंवा नाही. मग सध्या आरोग्य विभागात चालू आहे, वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या जाहिराती निघतायत, नगर परिषदची येणार आहे. तर आम्हाला पण सांगा की जिल्हा परिषद दोन हजार बावीस तेवीस ला झाली होती, त्यानंतर मेगा भरती झालेलीच नाही. तर कालचे स्पष्ट आदेश आहेत दोन हजार सव्वीस मध्ये एकदम पारदर्शकपणे आणि कोणताही न्यायालयाचा अडथळा न येता ह्या पदभरती अगदी कमी वेळेमध्ये पार पडल्या पाडण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. तर आपण पण सुद्धा पेपरला वाचला असेल किंवा टीव्हीवरती न्यूजमध्ये बघितलं असेल तर त्यानुसार त्या अनुषंगाने तुम्ही काय करायचं करणं गरजेचं आहे की जास्तीत जास्त तयारी तयारी याच्यासाठी करायची आहे की कमी वेळ मिळणार आहे तुम्हाला आणि त्या वेळेचा सदुपयोग करून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. येणाऱ्या परीक्षेमध्ये कुठेतरी पद कोणत्या तरी पदावरती आपल्याला रुजू व्हायचं आहे, त्याकरिता योग्य मार्गदर्शन गरजेचं आहे. ते मार्गदर्शन OOAcademy Pune या ठिकाणी सध्या दिवाळी आणि दसऱ्यानिमित्त आपण ऑफर देत आहोत, मेगा ऑफर आहे. कोणतीही बॅच कोणत्याही पदाकरिता टेक्निकल जेवढे काही जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिकेचे जेवढ्या काही पदं आहेत त्याच्या सगळ्या बॅचेस आपल्या पुणे या ठिकाणी अवेलेबल आहेत. ऑनलाईन स्वरूपामध्ये, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आहेत. ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे. इन डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला आमच्याकडून दिली जाणार आहे. अजूनही काही व्यतिरिक्त तुमचा प्रश्न असेल या व्यतिरिक्त तरीही तुम्ही विचारू शकता. ओके, आपल्याला जाता जाता व्हिडिओ लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. Thank you.